बघू शकता मित्रांनो किती जोरात पाऊस पडतोय. मी मरीन ड्राईव्हला आहे, बघा काही दिसत नाही समोरचं. पाऊस बघा किती जोरात पडतोय, गडगडतं पण आहे. पाणी बघा साठलंय सगळीकडे. हे बघा, मी आता मरीन ड्राईव्हला आहे. समोर बघू शकता मरीन ड्राईव्हमध्ये काही दिसत नाही. तो मरीन ड्राईव्ह आहे. पाऊस बघा केवढा जोरात पडतोय. पावसात बघा ढग बघा एकदम काळा, एकदम डार्क झालाय, काहीच दिसत नाही. पुढचं बघा, बघू शकता. ते बघा तिकडनं पाहिजे दाखवतो तुम्हाला मरीन ड्राईव्ह. हे बघा वीज पण चमकते. पाऊस बघा केवढा जोरात पडतोय. पाणी बघा केवढं साठलंय, गडगडतं पण आहे. पाऊस एकदम जोरात आहे. पाणी बघा केवढं साठलंय. मी भिजलोय सगळा. ऑफिसला चाललोय, बघूया आता काय सिच्युएशन आहे पुढे. आज काय वाटत नाही पाऊस काढेल असा, एकदम काळा कट्ट केलेला आहे. पाणी साठलंय सगळीकडे. आणि आपल्याला आता बघा पाणी बघा केवढं साठलंय. हे बघा केवढं पाणी साठलंय बघा, खाली बघा पाणी बघा केवढं साठलंय. गाड्या बघा कशा आहेत. जायचं कुठून आता तेच विचार करतोय. बघा पाणी गडगडतंय, केवढ्या जोरात गडगडतंय. पाणी बघा कुठपर्यंत आलंय. केवढ्या जोरात पाऊस पडतोय. बघा समोर बघतोय तर तो मरीन ड्राईव्ह काळा कुट्ट केलंय. पाणी आहे इथे बघा, पाणी बघा केवढं आहे. उतरायला भीती वाटते पाण्यात. गाड्या बघा कशा पाणी, बघा पाणी अगदी हा हा, काळा कुट्ट केलंय, बघू शकता मित्रांनो. फ्लड सारखी परिस्थिती झालेली आहे. पाऊस जोरात चालू आहे, कंटिन्युअली चालू आहे मुंबईमध्ये. आता मी आहे मरीन ड्राईव्हला, मी ऑफिसला चाललो आहे. बघू शकता मित्रांनो, पाऊस बघा. ते बघा मरीन ड्राईव्ह समोर, सगळीकडनं दाखवतो तुम्हाला. आता मी चाललो आहे नरिमन पॉईंटला. पाऊस बघा केवढा जोरात, गडगडचा आवाज येत असेल तुम्हाला. बसेस धावतात बघा कशा. ते बघा पाणी केवढं.